क्षेत्रामध्ये पडत असलेला मुसळधार पाऊस, त्यामुळे राधानगरी धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे आज उघडलेले आहे. आज 18 ऑगस्ट 2025 रोजी राधानगरी धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे उघडलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे हे बघू शकता, राधानगरी धरणाचे हे सात स्वयंचलित दरवाजे आहे. राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित उघडल्यामुळे भोगावती नदी पात्रामध्ये लक्षणीय वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. इथल्या प्रशासनाने तसा सूचनाही दिल्या होत्या की राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे कधीही उघडण्याची सर्व शक्यता आहे, कारण धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेला पाऊस लक्षात घेता हे दरवाजे उघडण्याची शक्यता त्यांनी वर्तवली होती. बघायला गेलं तर ह्या सातही दरवाजातून 10,000 क्युसेकचा विसर्ग भोगावती नदी पात्रामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर धरणाच्या पाच पाच गेटमधून म्हणजेच पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक असा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे एकूण भोगावती नदी पात्रामध्ये 11,500 क्युसेकचा विसर्ग हा भोगावती नदी पात्रामध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहा अशाही प्रशासनाकडून सूचना आलेल्या आहेत. आम्हीही तुम्हाला आमच्या KK न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की नदीकाठचे जे कोण काही लोक आहेत त्यांनी सतर्क राहा, कारण धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेला पाऊस, त्यामुळे ह्या धरणाचे सातही दरवाजे उघडलेले आहेत. सातत्यानं प्रशासन ही अलर्ट मोडवर आलेलं आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे ज्या काही KK न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला राधानगरी धरणाच्या काही अपडेट आहेत त्या तुम्हाला आम्ही देतच आहोत. तरी तुर्तास ज्या काही पडत असलेला पाऊस लक्षात घेता नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे अशाही आम्ही आपल्याला विनंती करत आहोत. कॅमेरामन सचिन पाटीलसह मी मिलिंद कांबळे.
सोडलाय.